नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Rockstar Virat Pawar या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवर आपण रोज नवनवीन स्पर्धा परीक्षेसंबंधित असलेल्या लेटेस्ट अपडेट्स आणि प्रश्नपत्रिका यांचे विश्लेषण घेत असतो. तसेच तुमच्या कमेंट्समध्ये जे तुमच्या अडचणी आहेत त्याचे पण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज रेग्युलर लेटेस्ट अपडेट्स प्राप्त होतील. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक भरतीसाठी अप्लाय करण्याअगोदर या गोष्टी समजून घ्या. या व्हिडिओ शृंखलेची भाग तीन आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर काही विद्यार्थी मित्रांनी आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सेंड केलेले आहेत. त्या प्रश्नावर संशोधन करून, जी आरचे संशोधन करून त्यावर काही स्पष्टीकरणासह त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न या भागात केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक बटनवरही क्लिक करायला विसरू नका. बरेच विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारताना दिसत आहेत की टेट पेपर सेकंड आणि त्याची एलिजिबिलिटी काय आहे. मग तुम्हाला या भागाच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं की टेट पेपरसाठी तुम्हाला पात्र असलेले पहिली पहिली ते पाचवीसाठी अप्लाय करू शकतात आणि टेट पेपर सेकंड पास असलेले सहावी ते आठवीसाठी अप्लाय करू शकतात. परंतु सुधारित शासन निर्णय जी आरनुसार यामध्ये काही चेंजेस करण्यात आले आहेत, ते आपण पाहूयात. पहा तर मग विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षाची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत पालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता पहिली ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व मंडळे, सर्व माध्यमे, अनुदानित, विनाअनुदानित आणि कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये शासनाने काही बदल करण्यात आलेले आहेत याच्या पात्रतेमध्ये, ते आपण लगेच पाहून घेऊयात. तर आता आपण पाहूया नेमका अगोदर शासन निर्णय काय होता आणि त्यामध्ये चेंजेस काय करण्यात आलेले. शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक आर टी ई अंतर्गत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीमध्ये कनिष्ठ प्राथमिक म्हणजेच इयत्ता पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक म्हणजेच इयत्ता सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहतील आणि दोन्ही गटासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका सोडवणे आवश्यक राहील असं होतं. या आधारितच यापूर्वीच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पहिली ते पाचवीसाठी अप्लाय करायचं असेल तर T E T paper first pass out राहावं लागेल आणि जर सेकंड सहावी ते आठवीसाठी तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर पेपर सेकंड तुम्हाला पात्र असायला हवं. परंतु शासन निर्णयात जो बदल आहे त्यानुसार जर आपण पाहिलं तर पहा, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीमध्ये कनिष्ठ प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येक एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहील. इयत्ता सहावी ते आठवी या गटासाठी परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारास इयत्ता पहिली ते पाचवी या गटासाठी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार नाही. म्हणजेच काय, तर तुम्ही आता जर टेट पेपर सेकंड पास असाल आणि तुमचं डी एड आहे, बी एड आहे, बी ए बी एड आहे, डी एड आहे, फक्त डी टी एड आहे, तर तुम्ही पेपर सेकंड पास असल्यामुळे पहिली ते पाचवी म्हणजे पहिली ते पाचवी आणि पाचवी ते आठवी दोन्हीसाठी पात्र आहात. आणि जे कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व संगीत म्हणजे बी पी एड वगैरे ज्यांचे आहेत या या विषयांच्या पदवी पदविका व पदवीधारक शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक नाही आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी टी ई टी परीक्षेबद्दल त्यांची जे पात्रता हवी होती ती त्यांना नाही आहे बी पी एड वगैरेच्या जागेसाठी. हां, मग इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जे विद्यार्थी T E T paper second pass आहेत ते बी ए बी एड असो किंवा डी एड असो ते दोन्ही पदासाठी म्हणजे पहिली ते पाचवी आणि पाचवी ते आठवीसाठी पात्र आहेत. आणि जे विद्यार्थ्यांनी कार्यानुभव, शारीरिक शिक्षण आणि कला व संगीत अशा विविध विषयामध्ये पदवी प्राप्त केलेली आहे त्यांना टी ई टी उत्तीर्ण होणेच आवश्यक नाही आहे. त्यांनी टेट एक्झाममधल्या मार्काच्या आधारे निघालेल्या जागेवर त्यांच्या कला, संगीत वगैरे आणि शारीरिक शिक्षणच्या जागेवर अप्लाय करू शकतात.
तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांनी काही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहिलेलं आहे आणि काय शासनाने बदल केलेला आहे ते सुद्धा पाहिलं आहे. अजूनही ही जी भरती प्रक्रिया आहे ती नवीन प्रकारे संगणकीय प्रणालीच्या आधारे घेतली जाणार आहे, त्यामुळे शासन त्याच्यामध्ये अजूनही काही नवीन बदल करू शकतात. मग जे काही नवीन बदल्स असतील ते रेग्युलर लेटेस्ट अपडेट्स आपल्या चॅनलवर टाकण्यात येतील आणि जे विद्यार्थी मित्रांना रेग्युलर लेटेस्ट अपडेट्स पाहिजे त्यांनी स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायलाही विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला सेंड करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही त्या अँगलने सुद्धा विचार करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.